गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, चाफे रोड, पंढरपूर.
महाविद्यालयात शिकणाऱ्या तीन तरुणी आपापल्या मित्रांसह लॉजवर गेल्या. त्यातील एका तरुणीच्या भावाला त्याची कुणकुण लागली. भावाने बहिणीला लॉजवर रंगेहात पकडले. मात्र भावाला पाहिल्यानंतर तरुणीने थेट पहिल्या मजल्यावरून उडी मारली. तसेच तिच्यासोबत असलेल्या मित्राला भोसकण्यात आले. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात हा प्रकार घडलाय. अर्धापूर तालुक्यातील एका गावातील तीन तरुणी महाविद्यालयाच्या तृतीय वर्षात शिकतात. 21 जुलै रोजी कॉलेज संपल्यानंतर दुपारी तीन तरुणी आपल्या मित्रांसोबत दुचाकीवरून तामसा रोड येथील हॉटेल गारवा लॉजवर गेल्या होत्या. त्यातील एका तरुणीच्या भावाला बहीण लॉजवर गेल्याची माहिती मिळाली. अल्पवयीन भाई आपल्या दोन मित्रांसोबत हॉटेल गारवा लॉजवर पोहोचला. त्याने बहिणीला आणि सत्ताजी भरकड याला एका खोलीत रंगेहात पकडले. दोघांमध्ये वाद झाला. घाबरलेल्या तरुणीने पहिल्या माळ्यावरून उडी मारून पळ काढला, पण तिचा एक हात मोडला. दरम्यान तरुणीचा अल्पवयीन भाऊ आणि अन्य दोघांनी सत्ताजी मरकड याला लॉजमधून बाहेर खेचून आणले. भोकर फाट्याजवळ आणून त्याला मारहाण करून पोटात खंजर भोसकले. यात सत्ताजी मरकड गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच जखमी तरुणीवर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.